तर मित्रांनो, आज मी आलेलो होतो कळसंबर या मैदानात आणि या मैदानात माऊली दाखल झालाय, बघू शकता तुम्ही. काय नाव आपल्या बैलाचं?
माऊली.
तुमचं नाव काय?
माझं समालोचक ऋषी सुरनर.
समालोचक ऋषी सोरणे यांचा माऊली इथं मैदानात दाखल झालाय, बघू शकता तुम्ही.
नमस्कार.
कुठला आहे आपला बैल?
कोलेर.
कोल्हेरचा बैल आहे मित्रांनो.
हा.
काय नाव आपल्या बैलाचं?
पाटील.
पाटील आहे मित्रांनो. कळसंबर या मैदानात दाखल झालाय. पैरा कोणा संग आहे?
पिले.
पिल्या संघ पैरा आहे मित्रांनो. तर भैया.
नमस्कार.
काय नाव आपल्या बैलाचं?
महादेव.
महादेव मित्रांनो. कुठला बैल आपला?
बीड.
बीडचा महादेव मित्रांनो, कळसंबर या मैदानात दाखल झालाय. कुणा संघ पैरा आहे?
रावण.
रावण संघ पैरा आहे मित्रांनो. घरचीच गाडी आहे का?
घरची.
घरचीच गाडी पळणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नमस्कार मामा.
नमस्कार.
काय नाव आपल्या बैलाचं?
सुंदर.
कुठला आहे सुंदर आपला?
केज.
केजचा सुंदर मित्रांनो. पैरा कोणा संघ आहे?
पायरा तेलगावचा देवा.
तेलगावचा देवा संघ पैरा मित्रांनो. सुंदर सुद्धा या मै- कळसंबर या मैदानात दाखल झाला, बघू शकता तुम्ही. भैया, काय नाव आपल्या बैलाचं?
नमस्कार. बैलाचं नाव बब्या.
बब्या मित्रांनो. कुठला बैल आपला?
टाकळी, तालुका केज, जिल्हा बीड.
टाकळीचा बब्या मित्रांनो, बघू शकता, कळसंबर या मैदानात दाखल झाला. तुमचं नाव काय?
माझं नाव अतुल घुले.
अतुल घुले यांचा बब्या मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आई सुद्धा या मैदानात आलेले आहेत. आई, तुम्हाला कसं वाटतंय आज मैदानात आलात तुम्ही? रोजच येतात मैदानात का आजच आलात? कसं वाटतंय बैल आपला? नमस्कार मामा.
नमस्कार.
काय नाव आपल्या बैलाचं?
आपल्या बैलाचं नाव मथुर.
मथुरे मित्रांनो. कुठला आहे मथुर?
मथुर इथलाच आहे, बायाळाचा.
कुठला?
भयाळा.
भयाळाचा मित- मथुरे मित्रांनो. पैरा कुणा संग आहे आज?
पायरा आई मल्हार सोबत आहे.
मल्हार सोबत पैरा आहे आज मित्रांनो. बघू शकता तुम्ही, कळसंबर या मैदानात मथुर दाखल झाला.
नमस्कार.
काय नाव आपल्या बैलाचं?
बैलाचं नाव बादल.
बादल आहे मित्रांनो. बघू शकता, कळसंबर या मैदानात दाखल झालाय. तर कोणा संग पैरा आहे आज?
सोन्या.
सोन्या संघ पैरा. सोन्या कुठला आहे?
परभणी.
परभणीचा सोन्या संघ पैरा आहे आज मित्रांनो. तुमचं नाव काय?
अरविंद साळवे.
अरविंद साळवे यांचा बादल आहे मित्रांनो.
बादल.
नमस्कार.
काय नाव आपल्या बैलाचं?
मोती.
कुठला बैल आपला?
जालना जिल्हा, थेरगाव.
जालना जिल्ह्याचा मोती मित्रांनो, कळसंबर या मैदानात दाखल झालाय. कुठले तुम्ही?
हं, थेरगावचे.
हिरगावचे मित्रांनो. तुमचं नाव काय?
बद्री शिंदे.
बद्री शिंदे यांचा मोती मित्रांनो. या.
नमस्कार.
काय नाव आपल्या बैलाचं?
गणराज.
कुठला बैल आपला?
जालना.
जालन्याचा धनराजा मित्रांनो. बघू शकता, कळसंबर या मैदानात दाखल झालाय. कुठं नंबर केलाय?
नंबर अं, दोन तीन ठिकाणी केलेला आहे मैदानात.
हा.
बालम टाकलेल त्याला फायनल होता.
बरोबर. या.
नमस्कार.
काय नाव आपल्या बैलाचं?
तेजाबाई.
तेजाबाई. कुठला बैल आपला?
धोंडराई.
धोंडरायचा बैल आहे मित्रांनो. तेजाबाई दाखल झालाय कळसंबर या मैदानात, बघू शकता तुम्ही. नमस्कार मामा.
नमस्कार.
काय नाव आपल्या बैलाचं?
रायबा.
रायबा. कुठला रायबा?
संभाजीनगर.
संभाजीनगरचा रायबा आहे मित्रांनो. कळसंबर या मैदानात दाखल झालाय, बघू शकता तुम्ही.
नमस्कार, बोला.
काय नाव आपल्या बैलाचं?
बैलाचं नाव पवन.
तुमचं नाव काय?
सलमान पठाण.
सलमान पठाण यांचा पवन आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, कळसंबर या मैदानात दाखल झालाय.
भैया.
नमस्कार.
कुठला आहे आपला बैल?
आम्ही अंबड.
अंबडचा आहे मित्रांनो बैल. काय नाव आपल्या बैलाचं?
शंभू.
शंभू सुद्धा या मैदानात दाखल झाला मित्रांनो, बघू शकता कळसंबर या मैदानात.
नमस्कार.
काय नाव आपल्या बैलाचं?
लंपी.
लंपी आहे मित्रांनो, कळसंबर या मैदानात दाखल झालाय. बघू शकता तुम्ही. कुठं कुठं गटपास केला काय?
गटपास नाही, नंबर एकचाच मैदान आणतो.
कुठं नंबर केलाय?
अं, किती आडगावला नंबर केला.
आडगावला किती नंबर केलाय मामा?
तिसरा.
तिसरा नंबर केलाय. बघू चालतंय.
हा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
राहुल उद्धव सोनवणे.
काय नाव आपल्या बैलाचं?
नाव लक्ष पंधरा पंधरा.
लक्ष पंधरा पंधरा या मैदानात दाखल झालाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही.